रामकृष्ण हरी राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्याच्या वतीने पुणे येथे वारकरी संमेलनाचे आयोजन केले आहे शुभारंभ लॉन्स डी पी रोड मात्रे पुलाजवळ पुणे हे कार्यक्रम स्थळ आहे संमेलनाची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सातपर्यंत आहे संमेलनाचं उद्घाटन सकाळी दहा वाजता हरिभक्तपारायण बापूसाहेब देवकर यांच्या शुभास्ते होणार आहे त्यानंतर एक परिसंवाद होणार आहेत त्याच्यामध्ये नामवंत कीर्तनकार सहभागी वक्ते असणार म्हणून असणार आहेत आणि दुपारच्या भोजन सुट्टीनंतर अजून एक परिसंवाद होणार आहे त्याच्यातही ते नामांकित वक्ते उपस्थित राहणार आहेत त्यानंतर दुपारी साडेतीन ते चार वाजता आदरणीय जयंत पाटील साहेब यांची प्रकट मुलाखत लोकमतचे संपादक संजय आवटे सर घेणार आहेत त्यानंतर पाच वाजता आदरणीय शरद पवार सर यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे व जयंत पाटील साहेब शरद पवार साहेब यांच्या भाषणाने या कार्यक्रमाचा समारंभ होईल व त्यानंतर भोजन समारंभ होईल